ज्या शेवळ्यांपासून आपण खीर करतो त्या शेवळ्याचे तुम्ही कधी धपाटे ट्राय केले आहे का? नसेल केले तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. शेवळ्याचा वापर केल्यामुळे आपले धपाटे एकदम क्रिस्पी आणि क्रंची होतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तसंच एका ताटामध्ये घेतले आहे गव्हाचे पीठ, बेसन, तांदळाचे पीठ, मेथी छान स्वच्छ धुवून बारीक कट केलेली आहे. सोबतच घेतलेले आहे आपण तिखट, हळद, धनापूड आणि मीठ, तीळ आणि घेतलेले आहे ओवा. त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडंसं तेल आणि सर्व इन्ग्रेडियंट छान आपण एकत्र करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून त्याचं मस्तपैकी घट्टसर गोळा तयार करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. आता आपण घेणार आहे शेवळा. ज्या शेवळ्याचा आपण खीर करतो बारीकवाले ते शेवळा घेणार आहे. त्याला अशा पद्धतीने आपण कुचकरून घेणार आहे. आपण जे मस्तपैकी धपाट्याचं पीठ मळलं होतं त्याच्या आपण मस्त गोळे तयार करून घेणार आहे. एक गोळा घेणार आहे, मस्तपैकी आपण शेवळ्यामध्ये कोट करून घेणार आहे. चांगला आपल्याला दाबून दाबून मस्त शेवळा कोट करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. त्याला मस्त शेवळ्या लागतात बघा अशा पद्धतीने. थोडंसं पीठ घेणार आहे आणि मस्तपैकी धपाटा आपण लाटून घेणार आहे. आपल्या पद्धतीने आपण जाडा पातळ ला धपाटा लाटून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. छान धपाटा लाटून घेतलेला आहे बघा, त्याच्या शेव असे चिपकलेले आहे. आणि पॅनवर टाकायचं आहे मस्त तेल आणि धपाटा छानपैकी आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदम युनिक अशी रेसिपी आहे, नवीन रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. शेवळ्या लावल्यामुळे ना धपाट्याचं टेस्ट एकदम मस्त होते आणि खाताना एकदम जबरदस्त लागते, एकदम क्रंची असे होतात बघा. छान आपल्याला कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे बघा. मी तुम्हाला दाखवते, दोन्ही साईडनं मस्त तेल टाकायचं आहे बघा. किती छान असा लुक आलेला आहे. एकदा तुम्ही मेथीचे धपाटे नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने मी माझे बाकीचे धपाटे पण रेडी करून घेतलेले आहे बघा. छान असे मस्त कलरफुल असे धपाटे तयार केलेले आहे. अगदी नवीन रेसिपी आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मेथी शेवयाचे धपाटे कसे वाटले ते बघा. छान असे धपाटे तयार झालेले आहे. एकदम खमंग वास माझ्या घरात सुटलेला आहे मेथीचा वापर केल्यामुळे. आपल्या आवडत्या चटणीबरोबर, सॉसबरोबर आपल्याला सर्व करायचा आहे बघा. तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन आणि युनिक रेसिपींसोबत. Bye bye.